निर्जळ ठिकाणी कालवा घेऊन जातो पाणी. निर्जळ ठिकाणी कालवा घेऊन जातो पाणी. तुझ्याविना माझे आयुष्य जसे पाय चालतायत अनवाणी. गर्दीने भरलेला असतो गावचा मुख्य रस्ता. गर्दीने भरलेला असतो गावचा मुख्य रस्ता. चल आता भरू आपण आपल्या लग्नाचा बस्ता. ती लाजते मला पाहून मी वेडापिसा होतो. ती लाजते मला पाहून मी वेडापिसा होतो. सदैव तिचा राहीन एवढं ठामपणे सांगतो. ती मला पाहते मी तिला पाहतो. ती मला पाहते मी तिला पाहतो. तिच्या रुपड्यावर मी आयुष्य माझे वाहतो. दोन शरीरांमध्ये नसते फार असे अंतर. दोन शरीरांमध्ये नसते फार असे अंतर. पण उणीव जाणवू लागते नजरेपासून दूर गेल्यानंतर. तुझ्याकरिता मी माझे सुखही गहाण ठेवीन. तुझ्याकरिता मी माझे सुखही गहाण ठेवीन. तुझ्या सुखाकरिता मी माझी गुपचूप राहून तहान भागवीन. जर जमिनीवर असते आपले सगळे देव. जर जमिनीवर असते आपले सगळे देव. तुलाच मागितले असते मी त्यांना सदैव. तू माझी प्राणप्रिया तूच माझी प्रियतमा. तूच माझी प्राणप्रिया तूच माझी प्रियतमा. सदैव हाच आवाज देतो माझा आत्मा. तुझे वेड नाही मला मी वेडा आहे तुझ्याकरिता. तुझे वेड नाही मला मी वेडा आहे तुझ्याकरिता. एक होकार दे मला माझ्यावर पडतील सुखसरिता.